नमस्कार मंडळी, मी दीपक तुमचं स्वागत करतो Siddhagad cha dipak या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी बघू शकता मी आता हे वाटेत, हे बघा हा रस्ता आहे तो आमच्या सिद्धगड वाडीत जातो आणि मी पण आता घरी चाललो आहे. आणि गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असाल हा रस्ता, रस्त्याची परिस्थिती काय होती ती. आणि यंदा पण मी तुम्हाला तेच दाखवणार यंदाची रस्त्याची परिस्थिती आमच्या काय आहे, कारण हल्ली दोन चार दिवस झाले या रस्त्याने कंटिन्यू डंपर जात आहेत. आणि म्हणजे असं मला समजलं आहे की पाचशे ते हजार डंपर या रस्त्याने आमच्या जाणार आहेत. आणि जी दगडाची माती, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल माझा याच्या आधीचा व्हिडिओमध्ये, जे तिकडनं डंपर जात होते मातीचे ते आता इकडनं चालू केले आहेत. तर आता बघूया रस्त्याची परिस्थिती काय आहे आणि पुढे जाऊन कशी होणार आहे ते आपल्याला वरती सड्यावरती गेल्यावरच कळेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जास्त वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा आता मी आहे वाटेत आणि अशी दगडं वर आली आहेत. ही दगडं आधीच होती पण ते बघा त्या साईडला तुम्ही बघू शकता. हे बघा या साईडला डंपर जाऊन जाऊन थोडासा रस्ता बघा खचला आहे या साईडला, पूर्ण या साईडून खचला आहे बघा. आणि पुढे पण अशी दगडं वर वर आली आहेत आणि कंटिन्यू डंपर येतात जातात, त्यामुळे आणखी दगडं वर येणार इथून. आधीच रस्त्याची या म्हणजे थोडा खराब झालेला आहे, आता डंपर जाऊन जाऊन आणखी होईल. तर पुढे बघूया आपण, आता आज पूर्ण रस्ताच बघत जाणार आहे आपण, तर बघूया. मंडळी हे बघा थोडं पुढे आल्यानंतर पण सेम टू सेम तसाच रस्ता हा बघा पूर्ण खचत चाललाय. हे बघा एका साईडला पूर्ण खड्डे पडले आहेत. मंडळी मी आत्ता उभा आहे जिथे आमचा रस्ता संपतो डांबरीकरण. हा बघा इथे आमचा डांबरीकरण संपतो तिथे आता मी उभा आहे. आणि हा जो रस्ता बघताय तुम्ही तो रस्ता आत्ता केला आहे, ज्या डंपर जातात त्यांनी केला आहे, कारण इथे रस्ता आमचा खराब होता थोडा, इथून पुढे डांबरीकरण आमचा झाला नव्हता. तर त्यांनी ही बघा अशी ग्रीड टाकून बाजूने असा गटार मारून हा रस्ता केला आहे, कारण ही ग्रीड जी आहे ती वाहू नये म्हणून, कारण इकडनं वरून जे सगळं पाणी येतं ते रस्त्यानेच यायचं, त्यामुळे रस्ता आमचा थोडा खराब झालेला, त्यामुळे त्यांनी हे गटारं मारून सगळं चांगला करून घेतलं आहे. पण हा रस्ता जरी त्यांनी चांगला केला आहे, मात्र जे डंपर येतात त्यांनी जो हा आमचा डांबरीकरण आहे तो पूर्ण खराब होणार, कारण डंपर जाण्याच्या लायकीचा हा रस्ता नाही आहे. कारण एक डंपर आला तरी दुसरी गाडी समोरून येत असेल किंवा जात असेल ती जाऊ शकत नाही, पण एका डंपरने पूर्ण रस्ता पॅक होतो. तर आता गणपतीचे दिवस येत आहेत आणि आता आमच्या चाकरमान्यांना यायला हा रस्ता खूप गरजेचा आहे, कारण आम्हाला हा एकच रस्ता आहे, दुसरा आहे तो त्या साईडून आहे, पण तो हा खूप लांब आहे. त्यामुळे आम्ही जो रस्ता हा आमचा वापराचा रस्ता आहे तो हा एकच आहे. त्यामुळे ह्या रस्त्याची आता गणपतीपर्यंत बहुतेक तर खाली खाली वाट लागणार आहे. हा वरती जरी चांगला केला असला तरी खालती वाट लागणार. अजून वरती काय काय केलं आहे मी गेलो नाही, ते आता आपण पुढे बघूया. तर व्हिडिओ तुम्ही बघत राहा. चला तर मग मंडळी, हे बघा आत्ता मी पोचले साड्यावरती, चार वाजले आता संध्याकाळचे. आणि हे बघा डंपरांनी जी खरी आहे तिचं काय केलं आहे ते बघा. हे बघा, कारण पावसात तर इकडनं गाड्या कोणच कोणीच नेत नाही इकडनं, कारण इकडे गाड्या रुपतात, तरी पण त्यांनी हे बघा इकडनं डंपर घातलेत. हे बघा, आणि काय करून ठेवलंय ते बघा, पूर्ण इकडून लास्ट तगत तसंच झालं. हे बघा कशा गाड्या फिरवल्या आहेत त्या बघा. कारण आम्ही हा रस्ता जो आहे तो मेमध्ये यूज करतो आणि जो हा आहे तो आम्ही पावसात यूज करतो, कारण हा चांगला आहे, कारण इकडनं गाड्या आम्ही नेऊ शकत नाही, कारण इकडे गाड्या रुपतात. आणि तरी पण त्यांनी इकडे डंपर वगैरे घातले. तर या रस्त्याला आता आपण पुढे जाऊन बघूया काय केलं आहे की नाही ते पुढे जाऊन, कारण इकडनं तर त्यांच्या गाड्या बहुतेक रुपल्या असणार, त्यामुळे इकडे त्यांनी काहीतरी केलं असेल, बघू आता. इकडे आपली गाडी. हे बघा मंडळी, तसंच मी पुढे आलो तर हे बघा हा रस्ता तर आमचा चांगला होता, तर केवढे मोठे खड्डे पडले आहेत ते बघा. हे बघा पूर्ण गाड्या त्यांच्या रुपल्या आहेत. हे बघा पुढे पण तसंच त्यांनी रस्ता केला आहे वाटतं, बघूया आपण पुढे जाऊन. इकडे बघा चिखलच चिखल झालाय सगळीकडे. हे बघा आमचा रस्ता इथे संपलेला आणि त्यांनी हे बघा इकडून रस्ता केलाय जेसीबी वगैरे लावून, आणि सगळीकडे चिखल करून ठेवलाय. हा बघा आम्ही गाड्या पावसातून इकडून न्यायचो, पण इकडे त्यांना डंपर जाणार नाहीत, कारण घर आहे इकडे पुढे. हे बघा इकडून त्यांनी सगळं हे तोडून जेसीबी लावून पुढून रस्ता केलाय. पुढे आता आपण देवळापर्यंत जाऊया आणि बघूया. आता मला दोन डंपर भेटले वाटेत, आता वरती येताना अजून तर कुठे दिसत नाही डंपर. हे बघा, आणि इकडे शेती आहे खाली आणि इकडे आमची घरं आहेत. इकडे घरं, या साईडला घरं, त्या घरांचं दोन काम चालू आहे. हे बघा कुठून कुठून रस्ता केलाय बघा, <laughs> सगळं तोडून हा रस्ता केला इकडून.
आता गणपती जवळ आले, मुंबईचे चाकरमानी पण आमचे यायलाच आलेत आता. बघूया, कारण सगळी घरं तर बहुतेक आमची बंद असतात. जे लोक असतात ते दसरा, गणपती या सणांनाच येतात, त्यामुळे इकडे कोण जास्त लक्ष देत नाही. हे बघा, याचा रस्ता आहे तो इकडे, बहुतेक तिकडे ते बघा जे सी बी वगैरे दिसते मला इथून. पूर्ण तिकडं तिकडून माती नेत आहेत त्या साईडून. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, जे डंपर जात होते आम्ही विचारलेलं त्यांना काय नाही, तर दगडाची जी माती होती ती ते नेत होते. तर आता बघूया डंपर आपल्याला भेटत आहेत का, आणखी गाडी लावली आहे म्हणजे तिकडे. तर जाऊया घरी, जरा काय बघायला भेटेल तिकडे, कुठून माती नेत आहेत तर बघूया. मी तिकडे गेलो तर जाईन पण बघू. हे बघा म्हणजे आता पोचलोय घरी. घर तर माझं बंद असतंय बघा, आणि साफसफाई अजून करायची बाकी आहे कारण गणपती येत आहेत. आता थोडे दिवस आम्ही काय डायरेक्ट आता साड्यावरच येणार, कारण हे सगळं जे आहे ते साफ करायचं वगैरे असणार. मम्मी आणि पप्पा येतात. हे बघा इकडे भाजी, हे तवशेची आहेत. ते आता बघू कधी धरत आहेत. गणपती पण येतात आणि गणपतीला आपल्याला माटीमध्ये लावायला काकडी लागते. आणि मागच्या साईडला बघूया मम्मीने यंदा काय काय लावलं आहे ते. बघा इकडे एक वांग्याचं झाड आहे आणि इकडे हळद आणि लाल भाजी. हे बघा हे पूर्ण गच्च झालं आहे, कारण आम्ही बरेच दिवस इकडे आलो नाही आहेत राहण्यासाठी. ग्रास कटर आहे आमच्या आमच्याकडे, तर हे पूर्ण आहे ते सगळं ग्रास कटर मारून रान सगळं कापून टाकणार. इकडे जास्वंदीची झाडं आहेत, जास्त करून माडाची झाडं आहेत. एक दोन तीन चार पाच सहा, तिकडे सात, तिकडे आठ. आणि मागच्या वेळी आपण जे खत घातलेलं ते कलम हे बघा इथे, हे खत घातलेलं कलम. गणपती आले की जरा बरं वाटतं. सगळे चाकरमानी आमचे, वाडी पूर्ण आमची भरलेली असते. आता सध्या तर आमच्या वाडीत कोण नाही, कारण जे काय गणपती दसरा असे सण असले काय आमच्या वाडी भरलेली असते पूर्ण, जाम मजा येते. आता भंडाऱ्याला पूर्ण वाडी भरलेली होती आमची, थोडे दिवस बरं वाटलं, त्यानंतर सगळीजण गेली आणि आम्ही पण मग कसाला राहायला गेलो. हे बघा इकडे आम्ही नवीन कलम जे लावलं बघायला असाल तुम्ही, पुन्हा एकदा दाखवतो. हे बघा आणि इकडं गुरं बांधली आहे ती बघा मामीने आणून. ही पूर्ण आमची पहिली शेती असायची. ही जी घरं आहेत तिथे पण आम्ही शेती करायचो. त्यानंतर ही घरं बांधली आहेत आत्ता. हे बघा, हे काकांच्या घराचं पुढे काय झालं आहे ते बघा. हे देखो, आता जे जेव्हा येणार तेव्हा हे हे पूर्ण व्यवस्थित केलेलं होतं, कारण वारा जास्त असतो त्यामुळे ही परिस्थिती अशी झाली आहे. काकी तिकडे काम करते. तर मी तेच बघायला आलो होतो, हे रस्त्याचं आपल्या काय झालं आहे, तर बोललो घरी जाऊन येऊया. ये चला आता बघूया पुढे काय, घरी जायचं की अजून कुठे फिरायचं वाडीत. मंडळी आता मी आहे बघा, आमची जी मराठी शाळा आहे तिच्या मागे आहे जो रस्ता आमच्या घरी जातो, म्हणजे आम्ही जो यूज करतो उन्हाळ्यामध्ये, हे बघा तिथे आता मी आहे. आणि इकडच्या रस्त्याची परिस्थिती बघा काय केली आहे ती. आम्ही निदान पावसाळ्यात जर ऊन वगैरे पडलं तर निदान इकडनं मोटरसायकल तरी जायची, पण आता मोटरसायकल पण घालू शकत नाही. मी गाडी ती बघा तिकडे उभी केली आहे, हे बघा पूर्ण रस्त्याची वाट लावली आहे आणि मोठे खड्डे पडले ते बघा, पूर्ण गाड्या त्यांच्यावर रुपल्या आहेत. आम्हाला जास्त करून आम्ही रस्ता हा यूज करायचो इकडून आणायला, का आम्हाला जवळ पडायचं इकडून. हे बघा आता मोटरसायकल पण आणायच्या लायकीचा रस्ता राहिला नाही इकडून. हे बघा पुढेपर्यंत मगाशी तुम्ही बघितला तिकडनं इथपर्यंत, हे बघा असाच रस्ता आहे. पूर्ण गाड्या येऊन रुपल्या आहेत त्यांच्या, नंतर त्यांनी तिकडनं केला तो रस्ता, इकडनं गाड्या रुपायला लागल्या म्हणून. तर आता बघूया काय करायचं याचं. पाचशे ते हजार डंपर जाणार आहे, बघू काय करतायत वाडीतील सगळं जे लोक आहेत आमचे म्हणून काय निर्णय घेत आहेत ते आता बघूया. कारण आता गणपती वगैरे पण जवळ येत आहेत, रस्ता तर सगळ्यांनाच पाहिजे, कारण गणपतीला आणि दसऱ्याला आमच्याकडे खूप चाकरमानी म्हणजे पूर्ण घरं आमची सगळी उघडी असतात आणि पूर्ण वाडीतील सगळं जे मुंबईला राहतात चाकरमानी ते सगळे येतात, त्यामुळे रस्त्याची गरज ही सगळ्यांनाच लागते. तर आता बघूया. तर आता मी चाललो आहे घरी. हा व्हिडिओ खास करून आमच्या जे वाडीत राहतात लोक त्यांच्यासाठी, कारण जे मग गावाला नसतात त्यांना हे सगळं बघायला भेटत नाही, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. तर तुम्ही पण हा व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.